CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
चिखलीमध्ये लाईनमन दिवस विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा. देशभरातील लाईनमनबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी 4 मार्च हा दिवस देशभरात लाईनमन दिवस साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने उपविभाग महावितरण Chikhli येथे लाईनमन दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. चिखलीचे दिलीप वक्टे, उपकार्यकारी अभियंता यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार श्वेता महाले पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेल्या या कार्यक्रमात लाईनमन यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. तर सकाळी अनेक लाईनमन रक्तदात्यांनी रक्तदान करून हा दिवस साजरा केला. विद्युत सुरक्षिततेची शपथ घेण्यात आली व सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सर्वांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवत लाईनमन दिवस साजरा केला.
अन्न, वस्त्र, निवारा याप्रमाणे प्रत्येकाच्या आयुष्यात वीज एक महत्त्वाची आज बाब बनली आहे. संपूर्ण देशात आज 4 मार्च रोजी लाईनमन दिवस साजरा करण्यात येत आहे. वीज क्षेत्रात कार्यरत असलेले सर्व कर्मचारी हे दिवस रात्र अहोरात्र मेहनत करून प्रत्येकाच्या आयुष्यात घरात प्रकाश पाडतात. त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज आपण हा सोहळा इथे आयोजित केलेला आहे. आशिया खंडात सर्वात मोठी कंपनी असलेली महावितरण कंपनी यात सध्या 80,000 कर्मचारी कार्यरत आहे. त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज आपण buldana जिल्ह्यात Chikhli तालुक्यात लाईनमन प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सोहळा आयोजित केलेला आहे. आजच्या या सोहळ्यासाठी खास करून ते Chikhli तहसील कार्यालयाचे तहसीलदार साहेब, ठाणेदार साहेब यांची उपस्थिती लाभलेली आहे. आज विविध कार्यक्रम या लाईनमन बंधूंसाठी आपण साजरे करतोय. त्यात प्रामुख्याने रक्तदान शिबिर, सर्वात श्रेष्ठ जे दान आहे ते रक्तदानच्या निमित्ताने आज आपण साजरा करत असताना जबाबदारी पण पार पाडत आहे. त्यानंतर आपण जे सुरक्षेचे साधने आहेत ते सुरक्षा साधनांचे देखील त्यांना वाटप करणार आहे. त्यानंतर एक प्रीती भोजनाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि एक मनोरंजनाचं एक साधन म्हणून किंवा मनोरंजनासाठी एक दिवसाचं जे त्यांचं टेन्शन राहते कामाच्या व्यस्ततेतून दूर होण्यासाठी एक मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवला आहे. अशा विविध अंगांनी आजचा कार्यक्रम आपण Chikhli महावितरण कार्यालयात आयोजित केलेला आहे. त्यासाठी Chikhli विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी हे इथं उपस्थित आहे आणि त्यांच्या कार्यास सलाम करण्यासाठी आज आम्ही सगळे उपस्थित आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.